नमस्कार, मी रवी बुधर यशराज कट्ट्यावर आपणा सहर्ष स्वागत करीत आहे. आदिवासी समाजातून प्रतिकूल परिस्थितीतून वर मात करत अनेक तरुण घडले, उच्च पदस्थी गेले आणि आज समाजाची सेवा करत आहेत. जसं की doctor Ramdas Marad, doctor Bharatji Mahale, doctor Pravin Bhoye हे वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत आहेत. आजचा युवक, आजचा आदिवासी तरुण, या तरुणाला कुठेतरी आदर्श आदर्शाची गरज आहे आणि अशाच आदर्शा व्यक्तिमत्वापैकी वैद्यकीय क्षेत्रात ज्यांनी भरपूर मोठं काम केले आणि सामाजिक सेवासुद्धा केलेली आहे, असे एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व डॉक्टर दिपक विनायक चौधरी सरांचं मी यशराज कट्ट्यावर सहर्ष स्वागत करीत आहे.
नमस्कार.
नमस्कार
नमस्कार.
सर, आज यशराज कट्ट्यावर आपण आलात, खूप आनंद वाटतो. आपणाला तुमच्याविषयी आणि तुम्ही केलेल्या कार्याविषयी जाणून घेण्याची आमची तीव्र इच्छा आहे. सर, मला थोडक्यात तुमचा परिचय, तुमच्याविषयी माहिती देऊन तुमचा परिचय द्यावा.
हो सर. अ, माझे नाव डॉक्टर दिपक चौधरी. अ, मी मेढा पाटीलपाडा या गावचा असून अ, साखरशेत, पोस्ट साखरशेत येथील आहे.
हां अ, सर, आपण आपलं वैद्यकीय क्षेत्रामध्ये आज आपण कार्यरत आहात मुंबई या ठिकाणी, परंतु या वैद्यकीय किंवा एम बी बी एस होण्यासाठीचं आपण अ, कोणाला प्रेरणास्थान मानलं होतं किंवा आपलं काही स्वप्न होतं की त्यामुळे तुम्ही आज वैद्यकीय क्षेत्रात आहात?
हं. सर, माझे आई-वडील तर शेतमजूर आहेत आणि शेतमजुराच्या मुलाने स्वप्न काय बघावं, तर तसं काही सर स्वप्न बघितलं नव्हतं. परंतु मी अकरावीला असताना अ, एक दुसऱ्यांच्या घरी जाऊन टी व्हीवरती एक अ, मिथूनचा पिक्चर बघितला होता, साजिश. त्याच्यामध्ये त्याने अत्यंत गरीब असूनसुद्धा लहान अ, त्याचा भाऊ असतो विकास भल्ला, त्याने त्याला डॉक्टर अ, बनवलेलं असतं. तर थोडंसं मला क्लिक झालं होतं की मी सायन्सला आहे तर डॉक्टर बनू शकतो का असं. तर मी मग नंतर तो पिक्चर संपला आणि नंतर मग अ, मी सांगितलं असं सहजच सांगितलं असं की मला डॉक्टर व्हायचं आहे. तसं आता तू डॉक्टर बनणार आहेस काय असं, म्हणजे ते मला हिणवत होते. पण ते कुठेतरी माझ्या डोक्यामध्ये आपल्या हे झालं होतं की आपल्याकडे तर आर्थिक बाब नाही आहे, पण तेवढी आपली अ, गुणवत्ता आहे, प्रयत्न करायला काय आहे असं. आणि आमचे अ, कैलासवासी डॉक्टर सु सुदेश अ, भोये सर पेरण आंब्याचे, त्यांना एक मी गुरुस्थानी मानून अ, प्रेरणास्थान ते माझे आहे.
सर, अ, आता आपण वै एम बी बी एस पूर्ण करून आणि ही जी वैद्यकीय सेवा आपणाला किती वर्ष झालेली आहेत आतापर्यंत?
अ, सर, मी अ, अडीच वर्ष हे अ, व- पतंगशाह कॉटेज हॉस्पिटल म- जव्हार येथे कार्यरत होतो आणि त्याच्यानंतर मी अ, मुंबईला शिवडी टी बी हॉस्पिटल येथे अ, कार्यरत आहे वैद्यकीय अधिकारी म्हणून.
सर, आपण वैद्यकीय क्षेत्रात साधारणतः कोणत्या विभागात काम करता?
अ, सर, मी टी बी रोगाशी संबंधित असे अ, छातीचा जो टी बी आजार आहे त्याच्यासाठी मी उपचार करतो आहे सर.
तर मग आपण समाजसेवा करण्यासाठी तुम्ही वेळ कशा पद्धतीने ती ॲडजस्ट करता किंवा वेळ का कशा पद्धतीने काढता?
रविवारी जेव्हा आठवड्याची आपल्याला सुट्टी असते त्यावेळेस आम्ही पहिला जो पिक्चर शॉर्ट फिल्म काढली होती आदिवासी म्हणून, तर ती आम मुंबईवरून आम्ही गावाला येण्यासाठी म्हणजे रविवारी यायचो, तिथे सगळी शूटिंग करून आणि संध्याकाळी जायचो. आणि या शॉर्ट फिल्ममध्ये माझ्याच जीवनाशी निगडीत असे ती शॉर्ट फिल्म बनवलेली आहे. आणि विशेषतः म्हणजे त्याच्यामध्ये जे लीड ॲक्टर आहेत त्याच्यामध्ये माझे आईवडील आहेत, त्यामुळे मला त्याचा पण अनु अभिमान आहे.
तर मला सांगा की आपण आतापर्यंत सामाजिक सेवेमध्ये किंवा समाजसेवेमध्ये कोणकोणत्या क्षेत्रात काम केलेलं आहे किंवा कसं योगदान दिलं आहे?
हो सर, तसं म्हटलं तर आता हेच म्हटलं की आदिवासी शॉर्ट फिल्म काढली, त्याच्यानंतर मग मी आणि यशवंत तेलम सर आहेत, दोघांनी मिळून आम्ही आला जागतिक आदिवासी दिन म्हणून एक म्युझिक व्हिडिओ काढलेला आहे. हे मी आपलं आदिवासी संस्कृती संबंधित असे हे सांगतो आहे. आणि त्याच्यानंतर कोविड कोविड नाईन्टीन जेव्हा महामारी आली त्यावेळेस आम्ही माझे कुटुंब माझी जबाबदारी ही शिप शॉर्ट फिल्म आम्ही काढली होती. त्यावेळेस आम्हाला आदी ठा ठाकरे सरांकडून प्रशस्ती पत्र भेटले होते. आणि त्याच्यानंतर दोन हजार बावीस साली ज्यावेळेस कोविड लस आली, परंतु आदिवासी बांधव घेण्यासाठी पुढे येत नव्हते, त्यासाठी जनजागृती लसीकरण हेच महा महामारीस उत्तर हा एक जनजागृती चित्रप लघुपट तयार करून तो मोखाडा आर एस येथे आमदार आमदार भुसारा सर यांच्या हस्ते तो प्रदर्शित करून त्यांना आवाहन करायला सांगितलं होतं. आणि त्याला त्या प्र चित्र लघुपटाला भरपूर असा रिस्पॉन्स भेटला आणि तसा आम्हाला फीडबॅक पण येत होता. हा लघुपट आम्ही फक्त पालघरपुरता प्रदर्शित केला नाही, तर नंदुरबार, धुळे, सुरत आणि दादरा नगर हवेली तिकडे पण आम्ही तो प्रदर्शित केला होता. आणि आता जे सगळीकडे दाखवून त्याला यशच भेटलेलं आहे असं सांगता येईल.
तर पालघर जिल्हा हा आदिवासी जिल्हा आहे किंवा पर्यटनासाठी सुंदर जिल्हा आहे, परंतु याच पालघर जिल्ह्यामध्ये काही समस्या पण आहेत.
हो
त्या अनेक समस्यापैकी आरोग्याची समस्या आहे, कारण आपण डॉक्टर आहात म्हणून मला बोलावंसं वाटतं. तर त्या आरोग्याच्या समस्यांपैकी सगळ्यात मोठी समस्या ती म्हणजे कुपोषण.
हो
हे कुपोषण होऊ नये, ते थांबावं, याच्यासाठी आपण काय म्हणजे सल्ला द्याल?
सर, ज्या कुमारी माता ज्या होतात किंवा ते जर लहान वयामध्येच लग्न होते ते करू नये, त्यासाठी आईवडिलांचं
हां, हां, हां,
आईवडिलांची काउन्सिलिंग कर करायला पाहिजे.
हां,
म्हणजे जशी अंगणवाडी आहे, शाळा आहे आणि आरोग्यामध्ये काही जे त्यांचे प्रोजेक्ट आहेत तर ते प्रत्येक गावागावात आणि घराघरात जाऊन तिथं जर चांगली काउन्सिलिंग केली तर तसे कुमारी मातासुद्धा होणार नाहीत आणि लहान वयामध्ये लग्न होणार नाही.
हां, हं. हं.
ते कुमारी माता जर झाल्या तर त्याच्यापासूनच ती सुरुवात होते. जे न्यूट्रिशन सप्लिमेंट आहे ते त्या माताला पण भेटत नाही आणि लहान मुलांना पण भेटत नाही. आणि ते असं झाल्यामुळे मग इम्युनिटी पॉवर आहे तीसुद्धा कमी होते आणि ती कमी झाल्यामुळे त्यांना आजार पण होतात.
नक्कीच. म्हणजे नक्की सर, खूप छान अनमोल सांगितलं की कुपोषण निर्मूलन ही फक्त शासनाची जबाबदारी नसून ही सर्वसामान्य नागरिकांची पण जबाबदारी आहे. त्यांनी तशी काळजी घेतली पाहिजे.
हो सर, काळजी.
आपण अजून भविष्यात काय करणार आहात म्हणजे काय?
चित्रपट निर्मितीमध्ये सांगितलं तर आम्ही आता काठ्या the messenger हा चित्रपट आम्ही तयार केला आहे.
हं. हं.
तो सर्वसामान्यापर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न आहे.
हं.
तो सध्या निर्मितीच्या प्रोसेसमध्ये आहे. त्या त्याच्यामध्ये सर आपली जी आदिवासी संस्कृती आहे, आपले जन्मापासूनची मरणापर्यंतची आपलं सहजीवन, त्याच्यामध्ये सर्व जे आपलं लोकनृत्य आहे ते सर्व आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यामध्ये.
हं. आतापर्यंत कोणकोणते पुरस्कार मिळाले हे सगळं काम केल्यामुळे?
सर मला दोन दोन हजार एकोणीस साली आदिवासी रत्न पुरस्कार महाराष्ट्र शासनाचा भेटलेला आहे.
हं.
तसेच अनेक संस्थांचे असे पुरस्कार मिळून शंभरच्या वरती पुरस्कार भेटलेले आहेत.
हं.
आणि पुरस्काराने सर प्रेरणा येते आणि प्रेरणेने राष्ट्र निर्मिती होते.
हं. हं.
तर त्याच्यासाठी आपण तर काम करत राहू, परंतु जेव्हा आपल्या पुरस्काराची थाप पडते तेव्हा आपण अजून आपलं काम हे जोमानं करण्यासाठी आपण उद्युक्त होतो.
जसं की अ, आता पालघरचा जो पाडा नावाचा तुमचा ग्रुप आहे की पालघरमधले भरपूर डॉक्टर्स आहेत, अडीचशे तीनशे डॉक्टर्स आहेत.
हो सर.
तर अ, तसंच नाशिकमध्ये काही डॉक्टर्स ह्या लोकांनी एकत्रित येऊन बिरसा मुंडा हब किंवा जे काही मोठं हॉस्पिटलची एक संकल्पना उभी केली.
हां हां हो हो सर.
आदिवासीमधले डॉक्टर पुढे आले आणि आपल्या आदिवासी रुग्णांची सेवा करण्यासाठी बिरसा मुंडा एक हब तयार केलं.
हो
तसं पालघरमध्ये तुमचे सगळे डॉक्टर एकत्रित येऊन काही करता येईल का?
हो सर, ते निश्चितच हो होईल. कारण आता लोकसभेचे खासदार आहे डॉक्टर हेमंत सवरा सर, ते ते स्वतः डॉक्टर आहेत आणि आपल्या लोक लोकसभेचे खासदार आहेत.
हं. हं.
तर सर निश्चितच तो प्रश्न मांडलासुद्धा असेल आपल्या सर्व डॉक्टरांनी, तर पुढे असं होऊ शकेल.
हो. हो. हो.
सरांना त्याची जाणीव आहे.
हो, हो. खूप छान. अ, तर अ, डॉक्टर दीपकजी, आपण खूप चांगलं असं शिक्षण घेतलं, डॉक्टर झाले, सोबत स्वतःपुरती न जगता समाजासाठी काहीतरी देणं आहे त्या भावनेने जगत आहात, आपल्या संस्कृतीचं जतन संवर्धन करत आहात, मनोरंजन क्षेत्रामध्ये पण तुम्ही चांगल्या पद्धतीने योगदान देत आहात. येणारी जी काही तरुण पिढी आहे ही आज भरकटलेली आहे, मोबाईलमध्ये आहे, व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम ह्या सगळ्यामध्ये एवढी त्यांच्यामध्ये टॅलेंट असून सुद्धा त्याच्यात ते टॅलेंट वाया जात आहे. तर हे टॅलेंट वाया जाणाऱ्या तरुणांसाठी खास करून आदिवासी ग्रामीण अ, युवकांना काय संदेश द्या?
आपण करत असलेल्या कार्यामध्ये सातत्य ठेवावे.
मोबाईलचा कमी वा वापर करावा. मोबाईलमध्ये जे कंटेंट चांगलं असेल अभ्यासासाठी, तुम्ही काही जो कोर्स करत असाल तेच घेत राहा जास्त, कारण त्याच्यामध्ये असं एकदा यूट्यूब काढलं ब तर त्याच्यामध्ये असं भरपूर काही तुम्ही टाईप केलं तर जगभराची माहिती येते. पण आपल्याला जी हवी असणारी उपयुक्त जी माहिती आहे, आपल्याला तुम्ही जे जे कोर्स करत असणार आहे किंवा शिक्षणास जे उपयोगी असेल त्याचाच वापर करावा.
डॉक्टर Dipak chaudhari सर, आपण या कट्ट्यावर, यशराज कट्ट्यावर आलात. आपण अत्यंत अनमोल अशी माहिती दिलीत. आपल्या स्वतःविषयी, कार्याविषयी आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आम्हाला माहिती दिलीत. तुम्हाला आम्ही पुन्हा एकदा यशराज कट्ट्याच्या वतीने तुम्हाला धन्यवाद देतो.
Thank you, धन्यवाद.
तुमच्या पुढील कार्यासाठी भरभरून शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की ग्रामीण भागात अशी अनेक रत्न आहेत, जशी दीपक चौधरी आहेत, अशी अनेक रत्न आहेत, अशी अनेक महान व्यक्तिमत्व आहेत, परंतु त्यांना कधी कुठे मीडियावर आणलं नाही, वर्तमानपत्रात त्यांची काही माहिती आली नाही. पण मी यशराज कट्ट्याचे सर्वेसर्वा यशवंतजी तेलम यांना मनापासून धन्यवाद देतो की कोणत्याही पद्धतीचं आर्थिक पाठबळ नसताना, त्यांना कोणत्याही पद्धतीचं अजून कोणाचा आधार नसताना त्यांना वाटतं की नाही, ग्रामीण भागातील संस्कृती चांग ती संस्कृती टिकवणारे चांगले आपले समाजसेवक काही रत्न आहेत, या सर्वांना कलाकारांना आपण जपलं पाहिजे आणि म्हणूनच हा त्यांचा हा प्रयत्न आहे. नव्हे तो तो अट्टाहास आहे त्यांचा की हे झालं पाहिजे आणि म्हणून मी त्यांना धन्यवाद देतो. आज या ठिकाणी डोकेदादांच्या या वाडीवर आज आपण आलो, त्यांनी आपल्याला चांगल्या पद्धतीने ही जागा उपलब्ध करून दिली, त्यांचाही मी यशराज कट्ट्याच्या वतीने आभार मानतो. पुन्हा एकदा दीपकजी तुम्हाला खूप खूप धन्यवाद. पुढील तुमचं आरोग्य निरामय राहो आणि खूप चांगलं कार्य घडत राहो.
हो,
शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.